Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री बच्चूभाऊ कडूसाहेब, महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री रामदास खोत, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री चंद्रभान गांगुर्डे, जिल्हा सल्लागार श्री शरद बारजिभे, श्री रमेश लोहार, तालुका अध्यक्ष बोदवड यांच्या मार्गदर्शनाने प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड महिला आघाडी तालुका अध्यक्ष छाया तायडे, खुशबू शर्मा, तालुका उपाध्यक्ष मनीषा गोंदे, तालुका उपाध्यक्ष ललिता मराठे, तालुका सचिव मायाताई गवळी, तालुका उपसचिव संगीता वारुळे, तालुका सल्लागार. आम्ही आज दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार ग्रामपंचायत कार्यालय शिरसाळा, तालुका बोदवड येथे दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी गेले असता काही दिव्यांग आजपर्यंत पाच टक्के निधी घरकुल, पन्नास टक्के घरपट्टी माफ, दिव्यांगांसाठी व्यवसाय करण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा आत्तापर्यंत मिळत नसल्यामुळे आम्ही आज त्यांना प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेमार्फत निवेदन दिले. त्यांना लवकरात लवकर शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी मार्गदर्शन केले. निवेदन ग्रामसेवक अधिकारी श्री सौरभ घाटे, श्री शांताराम बोरसे, सरपंच श्री प्रवीण पाटील, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना निवेदन दिले. उपस्थित दिव्यांग शोभाताई यवतकर, इंदुताई पाटील, जयश्री साळुंखे, बंडू पाटील, अनुताई पाटील, प्रतीक्षा गोंधळे, मीनाक्षी तायडे, चांग चांगभाऊ पाटील. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड तालुक्याच्या वतीनं प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.